जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्तारूढ केदारलिंग विकास आघाडी विरोधात केदारलिंग गांगोबा विकास आघाडी अशी दुरंगी चुरशीची लढत होत आहे. सत्तारूढ गटाचे उमेदवार तानाजी सखाराम शिंदे व विरोधी गटाच्या उमेदवार सविता केदारी पाटील ह्या दोघांपैकी पिसात्री सरपंच पदाची खुर्ची कोणाला मिळणार याकडे जांभळी खोऱ्याचे लक्ष लागले आहे. पिसात्री ग्रामपंचायत अंतर्गत सोनारवाडीचा समावेश असून सरपंच पदासह आठ जागांकरिता सोळा उमेदवार आपलं नशीब आजमावित आहेत. सत्तारूढ गटाकडून सरपंच पदासाठी तानाजी शिंदे व सदस्यपदासाठी वनिता शिंदे हे पती पत्नी, तर विरोधी गटाकडून सरपंच पदासाठी सविता पाटील, सदस्यपदासाठी संदीप शामराव मगदूम हे भाऊ बहीण, तर सदस्यपदासाठी सुरेश बाळू कर्ले व नाता दगडू पाटील हे मेहुणे पाहुणे निवडणूक आखाड्यात आपलं नशीब आजमावित आहेत. सत्तारूढ गटाकडून केदारलिंग विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष महादेव गणपती पाटील, सरदार पाटील, उपसरपंच पांडुरंग नाथा पाटील, संजय राजाराम पाटील, तर विरोधी गटाकडून माजी सरपंच तुकाराम तायापा पाटील, श्रीपती गणपती मगदूम, केदारी बाळासो पाटील, सतीश मारुती पाटील, संभाजी नानू पाटील, माजी उपसरपंच तुकाराम लोकू पाटील हे आपल्या शिलेदारांना घेऊन निवडणूक आखाडा जिंकण्यासाठी मोर्चे बांधणी करत आहेत. सत्तारूढ गटाचे प्रभागनिहाय उमेदवार असे: प्रभाग क्रमांक एक नाता यशवंत पाटील, वनिता शिंदे. प्रभाग नंबर दोन सुरेश बाळू कर्ले, अंजना युवराज पाटील. प्रभाग क्रमांक तीन संतोष शिंदे, संगीता पांडुरंग पाटील, वंदना संजय पाटील. विरोधी गटाचे प्रभागनिहाय उमेदवार असे: प्रभाग क्रमांक एक संदीप संभाजी पाटील, सविता केदारी पाटील, नाता दगडू पाटील, माया हरिश्चंद्र कर्ले, सुरेखा शहाजी पाटील, उज्ज्वला अंकुश पाटील, संदीप शामराव मगदूम. राजकीय टोकाची ईर्ष्या, फोडाफोडीचे राजकारण, भ्रष्टाचाराच्या तक्रारी, भावकीतील ईर्ष्या, मतदारांचा कौल या सर्वांचा परिपाक निकालानंतरच समजणार असल्याने उमेदवारांनी आपलं देव पाण्यात घातले आहेत. त्यामुळे कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी पिसात्रीहून राम कर्ले.